नमस्कार. निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. महाराष्ट्रातील निवडणूक, देशाची निवडणूक, तसेच महाराष्ट्रातील काही विभागाची निवडणूक, विदर्भाची निवडणूक झाली, मतदानाची आकडेवारी समोर आली. त्यामुळे महाराष्ट्रापुरता सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावरून मी बोलत असताना मी प्रदेशाध्यक्ष असल्याने मी महाराष्ट्रापुरता विषय पुढे घेत आहे आणि विशेष करून आमचे जळगाव, नाशिक, पुणे, शिरूर आणि अहमदनगर या विभागाचा, या जिल्ह्याचा, या मतदारसंघाचा विषय घेणं गरजेचं आहे. आपल्या ज्युरिडिक्शनपुरता विषय आहे, त्यामुळे संदर्भ हा विदर्भाच्या निवडणुकीतल्या टक्केवारीवर घेतला जात आहे. कारण आता जर मी TV खोलला किंवा मोबाईलवर सोशल मीडियावर खोललं तर या पक्षांच्या नेत्याच्या ज्या एकमेकावर टीका चालू असतात त्याच्या व्यतिरिक्त काही यांच्या भाषणात नसतं. यांनी त्याची टीका, त्यांनी याची टीका करायची असते. आता कालच कोणीतरी अहमदनगरच्या एका नेत्याचा, एका उमेदवाराचा प्रचारासाठी आले होते, त्यांच्याकडूनही तेच ऐकलं, माझा उमेदवार कसा चांगला, तो उमेदवार कसा वांगला. आता सैनिक समाज पार्टी ही नवीन असली तरी विचारवंताची पार्टी आहे, सोशल इंजिनिअरिंग केलेल्या लोकांची पार्टी आहे. अहमदनगरचा जो विषय मला याच्यासाठी घ्यायचा आहे की स्थानिक आहे, मी उमेदवार आहे म्हणून अहमदनगरमधील आम जनता, 90% जनता ही सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराबरोबर आहे, विचाराबरोबर आहे, विचाराबरोबर आहे. आता ह्या निवडणुकीमध्ये देशपातळीची निवडणूक असल्यामुळे विचारावर निवडणूक होत असते, परंतु आजपर्यंत जो निवडणुकीमध्ये पद्धत आलेली आहे, उमेदवार निवडून येतात, पार्टी नव्हे. उमेदवार निवडून येतात आणि ते ज्या पार्टीत असतील त्या पार्टीचं संख्याबळ वाढतं. मग उमेदवार निवडून येतात म्हणजे तो स्वतःच्या काळ्या पैशाने निवडून येतो, घराणेशाहीने निवडून येतो, उमाप पैसे वाटून निवडून येतो, लिमिटपेक्षा जास्त खर्च करून निवडून येतो आणि त्याला वाटेल त्या पक्षात जातो. त्या पक्षात जातो म्हणजे तो पक्ष प्रबळ होतो असं नाही, पक्षच निवडून येण्याची क्षमता असणाऱ्या उमेदवाराला घेतात आणि मग आपलं संख्याबळ वाढवतात. आता हा जो चाललेला प्रकार आहे हा संपवायचा आहे.
सैनिक समाज पार्टीने तो ध्यास घेतलेला आहे. संपवायचा कसा, तर आम समाजाला एकत्र करून संपवावं लागेल. आम समाजातला नागरिक तज्ज्ञ आहे, हुशार आहे, MA आहे, पॉलिटिक्सचा आहे, अर्थतज्ज्ञ आहे, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, कायद्याचे तज्ज्ञ आहेत, वकील आहेत, न्यायाधीश आहेत आणि UPSC MPSC pass झालेली लोकांची संख्या या समाजामध्ये भरमसाठ आहे. They know better than any candidate की तो कॅन्डिडेट लायक आहे किंवा नाही हे समाजाला 100% माहीत असतं. समाज त्याची स्क्रुटिनाइज करतो. परंतु जे आलेलं आहे, निवडणूक प्रोसिजर चालू आहे, त्याच्यामुळे तो हतबल आहे. हतबल होता, आता नाही, आता नाही. कारण मी माझ्या नगरमधला अंदाज घेतला. अंदाज असा आला की सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांनी महाराष्ट्रामध्ये आम्ही नवीन विचारधारा मांडलेली आहे, जन लोकतंत्राची विचारधारा मांडलेली आहे. त्यामुळे आमचे जे 5 उमेदवार आहेत ते तर 100% निवडून येण्याच्या कगार पर पोहोचले आहे, नक्की पोहोचले आहेत. कारण आमचा मुद्दाच एवढा होता की सैनिक समाज पार्टीची विचारधारा जी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष परमार साहेबांनी मांडलेली आहे, पार्टी नोंदणी करताना मांडलेली आहे, जनलोकतंत्राची व्याख्या मांडलेली आहे, ती देशहितासाठी आणि लोकशाही स्वच्छ करण्यासाठी आहे. तीच विचारधारा खालीपर्यंत येते आणि म्हणून आम्ही एका एका जिल्ह्याचा अभ्यास केलेला आहे, एका एका जिल्ह्यामध्ये आमचा स्टडी चालू आहे आणि आम्ही जरी इतरांसारखं वल्गना करणार नाही, आमची लढाई फक्त विचार मांडण्यासाठी होती, तरी पण ह्या विचारधारेला समाज जोडला गेला, 60-70% समाज जोडला गेला. त्यामुळे आमच्या अपेक्षापेक्षाही जास्त यश मिळणार आहे. अपेक्षा फक्त विचारधारा मांडण्याचं होतं, आपल्या उमेदवाराची डिपॉझिट जप्त होऊ नये असं होतं. परंतु जो स्टडी केल्यानंतर असं लक्षात आलं की ज्याने 4 पिढ्यापासून राजकारण केलं त्यांना कधी मंत्रिपदाचं स्वप्न पडलं नाही, मुख्यमंत्रीपदाचं तर विषय सोडा, जरी मी स्वतःला मुख्यमंत्रीपदाचा दावेदार म्हटलं असलं तरी ह्याला आम समाजाने दाद दिली आहे, हिमतीला दाद दिली आहे.
आम्ही जे जाहीर केलं आहे त्याला दाद दिली आहे की असे काही घराणे 70-75 वर्षात होऊन गेले आहेत, फक्त 12 आजा गेला नातू आला असा प्रकार आहे, त्यांनासुद्धा हे स्वप्न कधी पडलेलं नाही. मग ह्या सैनिक समाज पार्टीला का पडलं? कारण सैनिक समाज पार्टी ही राजकीय माहोल बदलणारी विचारधारा आहे. याच्यामध्ये जास्त तर शेतकऱ्यांचे चिरंजीव आहेत, शेतकऱ्यांचा सुशिक्षित मुलगा आहे, शेतकऱ्यांचा मुलगा बाहेर जाऊन डॉक्टर इंजिनियर झालेला आहे, वकील झालेला आहे, न्यायाधीश झालेला आहे आणि फौजी पण झालेला आहे. फौजमध्ये गेल्यामुळे त्याला धैर्य प्राप्त झालेलं आहे आणि म्हणून त्या विचारधारेमध्ये सुशिक्षितांची विचारधारा, फौजींचं धैर्य, या सगळ्याचं कॉम्बिनेशन सैनिक समाज पार्टी आहे. म्हणून आम्ही आम समाजातले प्रतिनिधी आहोत, आम समाजाच्या नागरिकाचे प्रतिनिधी आहोत. आम्ही कधीही कोणत्याही जातीचा उल्लेख करत नाही. त्याच्यामुळे सर्व समाज सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेमध्ये जोडलेला आहे. आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये जे चाललेली खलबल आहे तिचा समाचार आम्ही घेणार आहोत आणि आम समाज आम्हाला मदत करणार आहे. यामुळे हा आधी अहमदनगर जिल्हा स्वच्छ करण्याचं माझं काम जे चालू आहे. जरी कोणी नेता मोठा आला, कोणी नेता कोणाला सपोर्ट करायला आला तरी ते काही सुपर ह्युमन नाहीत, ब्रह्मदेव नाहीत. त्यांच्यावर लोक त्यांना विश्वास ठेवत नाहीत. ते फक्त आपल्या उमेदवाराची स्तुती करतात, दुसऱ्या उमेदवाराची टीका करतात. त्याच्यामुळं काही समाज फुटत नाही, जोडतही नाही. म्हणून आम्ही जोड लावला, समाजाबरोबर जोड लावला, समाजातील लोकांची इच्छा जाणून घेतली आणि सैनिक समाज पार्टीने आपली विचारधारा पुढे केली आहे. मग सैनिक समाज पार्टीची विचारधारा जर नगरमध्ये, अहमदनगर जिल्ह्यामध्ये यशस्वी होते, नंतर जळगावला यशस्वी होते, नाशिकला होते, शिरूरला होते, पुणे येथे होते, तर हिचं वारं संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचणार आहे. महाराष्ट्रामध्ये जरी आमचे 5च उमेदवार असले तरी याची संख्या आमची 300 होणार आहे. कधी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये याचा परिणाम होणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हे प्रस्थापित घराणेशाही पक्षांचे उमेदवार निश्चित हरणार आहेत आणि त्यांची विचारधारा तर नाहीच आहे. विचारधारा काही त्यांच्याकडे नाही, विचारधारा जनहिताची नाही. केवळ उमेदवार निवडून येतो म्हणून त्याला तिकीट दिलं जातं. काल परवा तो दुसऱ्या पक्षात होता, आज इकडं आला का स्वच्छ झाला, त्याला तिकीट देऊन टाकलं. आता याच्यामुळे समाजावर अन्याय झालेला आहे आणि समाजच तो अन्याय दूर करणार आहे. समाजा अन्याय दूर करणार याच्यासाठी आहे की समाजाला सैनिक समाज पार्टीचं व्यासपीठ मिळालं आहे. आणि सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर आल्यावर जर तुम्ही कॅपेबल असाल तर तुम्ही आमदारकी लढू शकता. तुमची प्रतिभा फक्त तुम्हाला तिकीट देणार आहे. तुमचे काळे पैशाचा गृहीत धरल्या जाणार नाही. फक्त तुमचं शिक्षण, टॅलेंटेड आणि तुमची प्रतिभा तुम्हाला सैनिक समाज पार्टीचं तिकीट मिळवून देणार आहे. आणि निश्चित ही सैनिक समाज पार्टीची विचारधारा महाराष्ट्रातील राजकारण स्वच्छ करणार आहे. महाराष्ट्रातील राजकारण कोणत्याही माजी आजी आमदार खासदारांना तिकीट मिळणार नाही आणि त्यांच्या कुटुंबाला मिळणार नाही. म्हणून अहमदनगरमध्ये जे ठराविक नावं आहेत त्या नावाचा कोणताही उमेदवार सैनिक समाज पार्टीतर्फे निवडून दिल्या जाणार नाही आणि हरवल्या जाणार आहे. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. म्हणून आम समाजातील नागरिकांनी इतर कोणत्याही विचारधारा न ऐकता फक्त सैनिक समाज पार्टी विचारधारा ऐकतात आणि त्याचं आपल्या मनामध्ये, आपल्या हृदयामध्ये जागा करून दिल्याबद्दल आम समाजातील नागरिकांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.